देशात सर्वत्र सध्या लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. राज्यातल्या अनेक लोकसभा मतदारसंघात दोन टप्प्यातलं मतदान जवळपास पूर्ण झालेलं आहे. आता तिसरा आणि अंतिम टप्पा बाकी आहे. या दरम्यान शिरूर लोकसभा मतदारसंघातून शेतकरी संघटनेच्या वतीने बाळासाहेब घाडगे हे उमेदवार म्हणून लोकसभेसाठी सामोरे जात आहेत. काय संकल्पना घेऊन ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांचे विचार.
प्रथमतः समाज न्यूजचा मी मनापासून धन्यवाद देतो. आणि आता लोकशाही पद्धतीप्रमाणे संसदेमध्ये शेतकऱ्यांच्या विषयी किंवा ग्रामीण भागातल्या जनतेच्या विषयी जे आवाज उठवणार आहे, ते कायदे बदलणार जे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जाणार आहेत, टोटल ग्रामीण भागातला समाज आणि प्रकर्षानं शेतकरी प्रचंड नाराज परिस्थितीमध्ये आहे. गेल्या 70 वर्षापासून पहिली आत्महत्या साधारण 84ला झाली साहेबराव करपे पाटलांची, आणि तेच परिस्थिती आत्तापर्यंत अहोरात्र चालू आहे. मला राज्यकर्त्यांना हा मोठा महत्त्वाचा प्रश्न विचारावा असा वाटतो की ग्रामीण भागातल्या जनतेवर खऱ्या अर्थानं आर्थिक व्यवस्था आणि शेती धंद्यावर कृषीप्रधान राष्ट्रामध्ये ही जर अवस्था शेतकऱ्यांची असेल, शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षण नसेल, आरोग्य व्यवस्थित मिळत नसेल आणि शेतकरी जर दररोज आत्महत्या करत असेल तर ही भारतीय लोकशाही कोणत्या दिशेला चाललेली आहे? शेतकरी 125 कोटीला जगवणारा शेतकरी, त्याचं आरोग्य पहा, त्याचं शिक्षण पहा, त्याची कर्ज व्यवस्था पहा, त्याच्यावर असणारं कर्ज पहा, त्याचं राहणीमान पहा, त्याचं आरोग्य पहा. ही जर अशीच अवस्था राहिली तर आपली लोकशाही ही भारताची संसदीय लोकशाही कोणत्या दिशेनं चाललेली आहे? ग्रामीण भागातल्या गांधीजीचं स्वप्न होतं की प्रथमतः खेड्याकडे चाला, पण ती अवस्था राहिलेली नाही. धरणामध्ये साधं ग्रामीण भागातल्या शेतीला पाणी नाही, पिकावेळी शेतीमालाला भाव नाही. अहोरात्र काबाड कष्ट करणारा माझा शेतकरी तो शेतमजूर आणि शेतकऱ्यांचं, शेतमजुराचं आणि छोट्या छोट्या व्यावसायिकाचं गायवासराचं नातं आहे. गाय जर 10 लिटर दूध देणारी गाय जर असेल तर तो शेतकरी निश्चितपणानं 2 लिटर त्या वासराला पाजेल, पण इथं गाय जर 2 लिटर देणारे दूध असेल तर वासरू निश्चितपणानं उपाशी राहणार आहे. ही अवस्था ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची झाली. शेतकऱ्यांच्या खिशात पैसा नाही. अहोरात्र काबाड कष्ट करणारा शेतकरी 1 किलो जर धान्य पेरलं तर 15 क्विंटल तयार करणारा, गाडीभर ऊस टाकला तर ट्रकभर तयार करणारा शेतकरी, एका दाण्याचे 100 दाणे शेतकरी, एका दाण्याचे 100 दाणे तयार करणारा माझा शेतकरी, एवढी दुरावस्था राज्यकर्त्यांच्या चुकीच्या धोरणामुळं. एसेन्शियल कम्युनिटी ॲक्ट 1953 51ला पहिली घटना दुरुस्ती झाली. 1955 कायदा सुरू, 55ला कायदा सुरू झाला आणि त्याच्यामध्ये 284 कायदे शेती आणि शेतकरी विरोधातले आहेत. माझं एक मत आहे, बाकीचा गावातला फालतू विकास करण्याच्या पेक्षा खऱ्या अर्थानं ते शेतकऱ्यांच्या विरोधातले 284 कायदे रद्द करा. वन्य प्राणी संरक्षण कायदा, तुमचा गोवंश हत्याबंदी कायदा, तुमचं बैल बैलगाडा शर्यत बंदी कायदा. अरे ह्या निवडणुका झाल्यानंतर राज्यकर्ते पदाधिकारी फॉरेनला जातात मज्जा करायला. आमचंच गाव, आमचाच देव, आमचंच घाट, आमचीच बैल, आम्हाला घाटामध्ये सुद्धा जाऊन द्यायला तुम्ही तयार नाहीत. अवनी वाघीण मिळली त्या यवतमाळच्या जिल्ह्याने 13 शेतकऱ्यांचं तिथं हल्ला केला, मृत झाले. आणि त्या अवनी मागे हायकोर्टाने निर्णय दिला की अवनी वाघीण गोळ्या घालून मारा, ते हे हल्ला करणारे आहे. एवढा संताप व्यक्त केला. मग राज ठाकरेंना संताप आला, शिवसेनेला संताप आला, मेनका गांधीला संताप आला, पण आमचे 13 शेतकरी मेले, संताप नाही आला. मंत्रालयामध्ये सुद्धा धर्मा पाटलासारखा शेतकरी जर मंत्रालयामध्ये जाऊन जर आत्महत्या करत असेल तर अजून काय ऍक्शन घेतले पाहिजे ह्या शेतकऱ्यांनी? काय राज्यकर्ते डोळे झाकतात? आणि महत्वाचा विषय, का त्या धर्मा पाटलाने आत्महत्या केली? समृद्धी महामार्गामध्ये ॲक्विशन झालेली त्यांची शेती 2.5 एकर, त्यांना 1,78,000 देतात आणि शेजारी 91 गट नंबर त्यांचा, शेजारी 90 गट, त्याचे खाली 55 गुंठे शेती, त्याला 1 कोटी 78 लाख देतात. एवढी दुरावस्था. मग ते सिलिंगचा कायदा, भूमी अधिग्रहणचा कायदा आणि आमचा शेतीमाल एसेन्शियल कम्युनिटी ऍक्टमध्ये, मग जेवणाची गोष्ट आहे का? कांदा काय खायची गोष्ट आहे का? कांदा खाल्ला नाही तर माणूस मरणार आहे का? कांद्याला निर्यात बंदी. आणि त्यात ती तयार झालेली पावडर, ते भवरलाल जैन, जळगावला एक कंपनी आहे, भवरलाल जैनची पावडर परदेशामध्ये जाते. तिथं कोणते हे बघा, बारामतीमध्ये कॉटन किंग टेक्स्टाईल मिल सुनेत्रा पवारांची 4000 क्विंटलने कापूस घ्यायचा आणि एक शर्ट तयार झालेला 4000 विकायचा. ती इंग्रजाचीच ही नीती होती. महाळुंगे पडवळमध्ये तुमचा असणारा आमचा हुतात्मा घेनू बाबू मुंबईमध्ये कामगार असताना त्यांनी हेच केलं ना, इथला कच्चा माल बाहेर देशामध्ये जाऊ नये, तिथला पक्का होऊन इथून चौपट देतात. तेच इंग्रजाची नीती या Maharashtra मध्ये. गुजरातला 5000 रुपये भाव आहे, तिथं ह्याला जपानला 300 रुपये किलो कांदा आहे, अमेरिकेला 200 रुपये किलो, आखाती राष्ट्रामध्ये 100 रुपये किलो. आम्ही काय अपेक्षा आमच्या शेतकऱ्यांची? फक्त 20 रुपये किलोने कांद्याचा भाव द्या, एवढीच आमची अपेक्षा आहे. एका ट्रकचे जर 2 लाख रुपये झाले तर आम्ही त्या मजुराला सुद्धा देऊ. ग्रामीण भागातल्या मजुराकडे शेतकऱ्यांकडे पैसे आले तर ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था म्हणजे मजबूत होते. गुजरातमध्ये 5000 रुपयाचा भाव आणि आमच्या Maharashtra मध्ये कृषीप्रधान देश म्हणजे छत्रपतींचा Maharashtra. महत्वाची गोष्ट म्हणजे मोठ्या महापुरुषांचे हे सगळे बदमाश नावं घेतात महापुरुषांची आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांची लूट करतात. हे खऱ्या अर्थानं ते लूट ह्यांनी सगळ्यांनी थांबवली पाहिजे, तरच ग्रामीण भागातला समाज, ग्रामीण भागातली अर्थव्यवस्था, ग्रामीण भागातला शेतकरी, ग्रामीण भागातला शेतकरी शेतमजूर आणि ग्रामीण भागातले छोटे छोटे व्यावसायिक जर समृद्ध झाले तरच हा देश खऱ्या अर्थानं समृद्ध होईल. तिकडं सातवा वेतन आयोग द्यायला 1,10,000 कोटी आहेत, समृद्धी महामार्ग करायला 46,000 कोटी आहेत, आमदार खासदारांचे पगार दुप्पट तिप्पट वाढले, नको त्या सोयी सवलती त्यांना, तिथं सगळ्यांना पैसे आहेत. पण माझा गरीब शेतकरी त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे कर्जबाजारी झाला, ते कर्ज फेडायला यांच्याकडे पैसे नाहीत. ही दुरावस्था दूर करण्यासाठी शेतकरी संघटनेच्या वतीनं रघुनाथदादा पाटलांच्या शेतकरी संघटना, बच्चू कडूंची प्रहार संघटना, आम आदमी पक्ष, क्रांतीवीर प्रतिष्ठान ह्या सगळ्यांच्या वतीनं मी निवडणूक लढवित आहे. आणि तमाम जनतेला आणि एक सांगतो मी तुम्हाला, मतदार सर्वात जास्त गरीबात गरीब मतदारांनी जर गरीब उमेदवाराला मतदान दिलं तर या संसदेमध्ये सगळे गरीब प्रतिनिधी गेले तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या आणि गरिबांचे संपूर्ण प्रश्न सुटतील याची मी संपूर्णपणे ग्वाही देतो. आणि समाजशील न्यूजचं मनापासून 100 वेळा शतशः धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो.